या दिवसांनी मुलाला सोडून जायला कसा तरीच झाला होता, पण आता काय जायलाच पाहिजे ना.
तर मस्तपैकी आता आमचा आराम चाललाय. 2चा टाइम आहे, पण 2 वाजता डॉट 2ला निघाली तर ठीक ना. तेच तर बघू आता. तोपर्यंत तुम्ही आमच्या सोबतच राहा, आम्ही डिटेल्स देत राहू काय काय करतोय काय काय नाही. आणि अजून इकडे लगेजच जातोय, दिसतोय की नाही माहिती नाही. घरं बघा मुंबईची कशी आहे. प्लेन
म्हणजे लेकान प्लेन बुक केला नाही आणि आपल्याला भेटला एक.
तेच ना, बुक केलाय का नाही भेटलाय. आता बघू काय होतंय. सर बघा ही किती आहे आणि कसलं भारी डेकोरेशन केलंय.
एवढा तरी काय त्यांच्यात भरलेला आहे सोना.
सोना आहे सोना, हा नाव आहे ना त्याच्यात सगळी जादू आहे.
नाव एवढा असला तर काय झाला?
आपण घेऊ,
नाही बाबा, आपल्याच्यात
आपण फक्त असं बघायचं लांबून.
नाही लेकी,
काय बोलताय?
आपल्याच्यात नाही तेवढी ताकद. 1 लाखाची बॅग घ्यायची.
<laughs> गुच्चीची.
हे लोक धावतायत, त्यांच्या प्लेनचा टाइम झालाय हो, म्हणून हे लोक घड्याळाकडे बघतायत, ते धावतायत.
ही लोक जी आहेत ना ती धावतायत धावतायत.
लवकर यायचा. आम्ही कशी 2 तास लवकर आला आणि फिरताव तशी यायचा.
आमच्यासारखं यायचं ना लवकर, मग तुम्हाला होणार नाही धावायला.
मग
आता धावा, आता धावा.
जो तो माणूस धावताय.
आपल्याला पाणी आहे की नाही.
आपल्या इंडियाशी आला ती जेवून बिवून प्लेन मध्ये आला.
तो आपला एअर इंडिया होता ना, आता ह्याच्यात आपला स्कॅम झाला तिकीट काढताना, तर काय करायचं?
हो, तिकीट एक माझ्या मुलानं काढला आणि आम्हाला भेटला एक.
तेच ना, जाऊ दे आपलं नशीब, बघू आता.
एवढ्या दिवस माझ्या लेकाने एवढा खर्च करून मला नेला आणि फिरवला आणि आज आम्ही आलो. आता अजून कतार एअरपोर्टलाच आहोत. नंतर आता प्लेन 2ची आहे ना, मग 2 वाजले की जाऊ आम्ही इंडियाला.
कसं वाटतंय मग एवढ्या दिवसांनी जाऊन रिटर्न?
एवढ्या दिवसांनी मुलाला सोडून जायला कसा तरीच झाला होता, पण आता काय जायलाच पाहिजे ना.
बरोबर आहे.
तर अशा प्रकारे मी तर खूप दिवस राहिली.
हम्म.
मला तर कसं तरी वाटत होतं, पण जाऊ दे, आता काय आपल्याला जायला तर पाहिजे.
आपलं घर नाही ना तिथे राहायला.
मग तेच ना, आपलं काही ते घर नाही, आपण राहू शकतो. जायला तर पाहिजेच कधी नाही कधी.
हम्म.
तर आमचा तर टाइम झाला जायचा, तर आम्ही निघालो. पण खूप मजा आली, खूप मजा केली ना आपण
हम्म. खूप खूपच मजा केली.
फिरून, रोज फिरायला, रोज फिरायला.
फिरून रोज फिरायला, जसा त्याला वेळ भेटत होता तसा आम्हाला नेऊन फिरवला. भरपूर काही दाखवलं आणि भरपूर काही बघितलं आम्ही. एक दिवस असा नाही की घरात झोपून राहिला. प्रत्येक दिवसाला फिरवून आणला आणि सगळीकडनं.
बिचारा यायचा जेवणाच्या सुट्टीमध्ये यायचा, पण तेव्हा आम्हाला बोलायचं की तुम्ही या फिरायला, मी येतो, तुम्ही या, मी जेवायला नाही येत.
हो, जेवणाचं.
फिलिंग कशी एकदम सॅड ना, दुःख. तर आता वाजलेत 12 आणि अजून आम्हाला 1 तास आहे ते बोर्डिंग चालू होण्यासाठी. 1 तास आम्ही आता झोपणार आहोत. मस्तपैकी झोप काढू आणि मग नंतर आम्हाला प्लेनमध्ये पण झोपायचंच आहे. चला नंतर भेटू. काय एकदम आराम चाललाय. नवीन उशीचं उद्घाटन झालंय आणि इकडे झोप लागले. 1 तास काय करायचं तर झोपा काढायच्यात बस. लगेज वरती लक्ष पण ठेवावं लागणार आहे आम्हाला. तर मस्तपैकी आता आमचा आराम चाललाय. आता इकडे झोन मध्ये येऊन बसलोय फायनली. आता फक्त वेट आहे ते प्लेनचा ना, कधी येते कधी येते.
हम्म.
आम्ही आता झोप काढून एक झालोय, आता इकडे झोन मध्ये आलोय. तर आता फायनली आम्ही चाललोय प्लेन मध्ये बसायला चाललोय ना. झालंय आमचं सगळं डन आणि आता आम्ही निघालो. इकडे फायनली निघालो आता मुंबईला. चला बोचके घेऊन, बोचके घेऊन निघालो. इकडून दिसत नाहीत ना प्लेन, नाही दिसत. चलो बघूया आता इथे काय चेकिंग करतात. बाहेर पडायला रस्ता. हो हा प्लेन आहे. चलो तर आम्हाला आता विंडो सीट भेटलेली आहे. कसं वाटतंय विंडो सीट बघून?
हो,
मजा येते ना?
खूप मजा येते.
इंडियाला पण तसंच होऊ दे, पटकन बाहेर निघू दे.
हो, पटकन बाहेर आता लगेच येईल तेव्हा ना पटकन बाहेर जाऊ. ठीक आहे. तर आम्ही आता सेट झालोय, आता फक्त प्लेन उडायची वाट बघतोय. 2 वाजतील तेव्हा, तोपर्यंत आरामात बसायचं आहे.
सीट आहे ना?
बसूया, मजा घेऊया. आणि हा आहे प्लेन. हो, तर आम्हाला लास्ट, आम्हाला विंडो सीट पाहिजे होती म्हणून आम्हाला लास्ट टाकलंय. हे बघा, हे लगेज आलं. असं आणतात लगेज, धडाधड टाकायला नको ना.
हा.
हे लोक प्रेमाने करतात, आता काय माहिती दुसरे लोक कसे करतील.
आपल्या मुंबईला ते हे झाले ना, मोजलं बिजलं, वजन बिजन, आणि कसली धडाधड लोटीत होत बॅगा.
हा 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 हा, तसेच टाकतात.
इथं चांगले आपण पाठवलं.
हे बघा, इथे आतमध्ये ते व्यवस्थित टाकतात.
हो हो हो.
आता बघू.
ही आपल्या आली वाटतं, ही आपल्या आली वाटतं, ही चॉकलेटीवाली ना.
नाही, आपले नाही. हो, सोडून गेली ती.
हा.
आपोआप सुटते वाटतं. क्लिअर दिसत नाही पण. काय माहिती आता इथे आमचे इथे एक सीट खाली आहे, कोण येतोय की नाही माहिती नाही आम्हाला. आम्ही वेट करतोय कोण येतोय की नाही. अजून फ्लाईट मध्ये सगळे येतच आहेत, येतच आहेत. आम्ही वेटिंग करतोय, वेटिंग करतोय, कधी उडणार आहे.
किती वाजले?
किती वाजले आता? 2 वाजतील बरोबर. डॉट 2ला होणार चालू असं वाटतंय मला. आता काय माहिती,
मग 2 वाजताच टाइम आहे.
2चा टाइम आहे, पण 2 वाजता डॉट 2ला निघाली तर ठीक ना. तेच तर बघू आता. तोपर्यंत तुम्ही आमच्या सोबतच राहा, आम्ही डिटेल्स देत राहू काय काय करतोय काय काय नाही. आणि अजून इकडे लगेजच जातोय, दिसतोय की नाही माहिती नाही. लगेज पण लोड झालाय आणि आमचा टाइम पण झालाय उडण्याचा. पूर्ण रात्र गेली, पूर्ण रात्र. आणि एवढा कंटाळा आलाय ना, झोप पण येत नाही आणि काहीच नाही. मधल्यामध्ये अडकलोय, कधी उडेल काय. चाललो, बाय बाय कतार ना, बाय बाय कतार.
बाय बाय करता.
आम्ही निघालो, प्लेन निघाला आमचा. तर आता डायरेक्ट भेटू आपण इंडियामध्ये. Bye bye Qatar. हो,
2 वाजले.
1:45 झाले वाटतं.
भारी ना? फिरतोय पण दिसणार नाही आता, काळोख आहे त्याच्यामुळे.
आपकी सुरक्षा सबसे महत्वपूर्ण है और हम आपसे अनुरोध करते हैं कि आप इस प्रदर्शन पर ध्यान दें। भले ही आप अनुभवी यात्री हैं। एक सुरक्षा निर्देश पत्र आपकी सामने वाली कुर्सी की पॉकेट में उपलब्ध है। कुर्सी की पेटी इस तरह बांधी जाती है। कसने के लिए इस तरह फीते को खींचें और पेटी खोलने के लिए फ्लैप को उठाएं। उड़ान के दौरान कुर्सी की पेटी बांधे रखें। कैबिन में हवा का दबाव कम होने पर ऑक्सीजन मास्क आपकी कुर्सी के ऊपर लगे पैनल से अपने आप नीचे आ जाएंगे। आप अपनी कुर्सी पर बैठे रहें और ऑक्सीजन का प्रवाह शुरू करने के लिए ऐसे अपनी ओर खींचें और नाक और मुंह ढककर सांस लेते रहें। दूसरों की सहायता करने से पहले अपना मास्क सही तरीके से पहन लें। इस विमान में 8 आपातकालीन द्वार हैं, 2 सामने, 2 पीछे और 6 सूचना कार्ड और संचार गाइड उपलब्ध है।
निघाला निघाला निघाला.
आपातकालीन स्थिति में इस विमान में स्लाइड्स या स्लाइड राफ्ट्स लगे हुए हैं। हमारे सुरक्षा निर्देश पत्र में इनका स्थान और उपयोग के निर्देश हैं।
चल चल चल.
Your well-being is our top priority and we request you to pay close attention to this demonstration even if you fly frequently.
फिरतोय पण वाटत नाही ना फिरतोय की नाही. फिरतोय. आता निघाला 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 निघाला. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
A safety instruction card is available in the seat pocket for your reference. Secure your seat belt by inserting the metal tip into the buckle and tighten by pulling the loose end to open, lift the buckle.
एकदाचा 3 तास एअरपोर्टला गेले आमचे.
It is recommended to keep your seat belt fastened at all times. In the event of a decrease in cabin pressure, oxygen masks will fall automatically from the panel above. Pull a mask down sharply to initiate the oxygen flow. Cover your nose and
finally. हो, उडाला उडाला, फायनली उडाला. उडाला.
मस्त ना?
पूर्ण दोहा दिसतोय ना, पूर्ण वरून.
हो.
एक नंबर, जबरदस्त.
मस्त वाटतं ना?
मग छोटा छोटा.
साठी स्नॅक्स आलेला आहे. ह्याच्यामध्ये काय काय माहिती, बघते आता. खूप सारं आहे काय काय. सूर्य उगवला, उजेड झाला. किती वाजले काय माहिती. सूर्य उगवलाय पण त्या साईडला आहे. किरण येत आहेत पण इकडून दिसतंय थोडा थोडा. आ हं. टाइम आहे अजून. नाही, ढग दिसतंय ते काय. खाली खाली येतोय आता ढग. धुके आलेत, काय दिसत नाही. धुके आलेत तर काय दिसत नाही.
सकाळ आहे ना.
डोंगर आहे. वाव, एक नंबर सीन. जबरदस्त. पोचलो आम्ही मुंबईला. बिल्डिंग दिसायला लागल्या.
घरं बघा मुंबईची कशी आहेत. ओ. आ? स्पीड केवढा असतो ना, आवाज दणकन एकदम. आलो आता लगेच घरी भेटेल. हा?
एवढा प्रवास उत्तम झाला. मुंबईच्या एअरपोर्टची बाहेर जाऊ द्या.
हा?
मुंबईच्या एअरपोर्टची बाहेर जाऊ द्या सुखाची.
<laughs>
कृपया साइन बोर्ड का
ट्रेन आला, सगळे आता निघाले. उतरलो ना सुखरूप. मुंबई एअरपोर्ट. आमचं इमिग्रेशन झालं पण आमचे बॅग्सच येत नाहीत, लगेजच येत नाहीत. वाट बघतोय, सगळे येऊन जात आहेत पटापट. आमच्या कुठे राहिलं काय माहिती. बसलोय आता ट्रॉलीवरती आम्ही. <laughs> येतच नाहीत. आमच्या बॅग्स मिळाल्यात हो, आणि आम्ही चाललोय आता मुंबईच्या रिक्षामध्ये आम्ही बसलो. सुटलो एकदा तर एअरपोर्ट मधून. मुंबईचे ट्रॅफिक टेन्शन होता, कधी बाहेर पडतोय कधी बाहेर पडतोय, एकदा पडलो बाहेर. चलो चलो चलो. रिलॅक्स, आम्ही घरी जाऊ, रिलॅक्स उठलो ना.